घंटा तिनेच वाजवली. प्रथम शाळेची घंटा तिनेच वाजवली. साऱ्या भारतामध्ये हो कीर्ती तिनेच गाजवली. साऱ्या भारतामध्ये हो कीर्ती तिनेच गाजवली. पहिली उघडली मुलींची शाळा, जागृत केला हो तिने समाज सगळा. पहिली उघडली मुलींची शाळा, जागृत केला हो तिने समाज सगळा. दिनदिनांची हो ती झाली माऊली, दिनदिनांची हो ती झाली माऊली. साऱ्या भारतामध्ये हो कीर्ती तिनेच गाजवली. साऱ्या भारतामध्ये हो कीर्ती तिनेच गाजवली. दिसाय होती हो कवळी ती पोर, रूप सुंदर आणि मन खंबीर. दिसायला होती हो कवळी ती पोर, रूप सुंदर आणि मन खंबीर. रस्त्याने आला आडवा त्याला मर्दांगी दाखवली. रस्त्याने आला आडवा त्याला मर्दांगी दाखवली. साऱ्या भारतामध्ये हो कीर्ती तिनेच गाजवली. साऱ्या भारतामध्ये हो कीर्ती तिनेच गाजवली. ऐका ग साऱ्या भारताच्या नारी, ज्योती सावित्री होती खंबीर भारी. ऐका ग साऱ्या भारताच्या नारी, ज्योती सावित्री होती खंबीर भारी. तिनेच वाढवली महिलांची ग शान, तिनेच वाढवली महिलांची ग शान. साऱ्या भारतामध्ये हो कीर्ती तिनेच गाजवली. साऱ्या भारतामध्ये हो कीर्ती तिनेच गाजवली. प्रथम शाळेची घंटा तिनेच वाजवली. प्रथम शाळेची घंटा तिनेच वाजवली. साऱ्या भारतामध्ये हो कीर्ती तिनेच गाजवली. साऱ्या भारतामध्ये हो कीर्ती तिनेच गाजवली. धन्यवाद.